सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18वा, ओवी 1341 ते 1352. तरी अवधान पघळ करून याम आणि एक वेळ वाक्य माझे निर्मळ अवधारी पा. हे वाच्य म्हणून बोलिजे का श्राव्य मग ऐकिजे, तैसे नव्हे परी तुझे भाग्य बरवे. कुर्माची या पिलिया दिठी पाना ये धनंजया, का आकाश वाहे बापिया घरीचे पाणी. जो व्यवहारू जेथ न घडे तयाचे फळची तेथ जोडे, काय दैवे न सापडे सानुकुले. हे रवी द्वैताची वारी सारून ऐक्याच्या परिवरी, भोगिजे ते अवधारी रहस्य हे. आणि निरुपचारा प्रेमा विषय होय जे प्रियोत्तमा, ते दुजे नव्हे की आत्मा ऐसेची जाणावे. आरिसाचिया देखलिया गोमटे किजे धनंजया, ते तया नोहे आपण या लागी जैसे. तैसे पार्था तुझे निमिषे, मी बोले आपण याची उद्देशे, माझ्या तुझ्या ठाई असे मी तू पण गा. म्हणून जिव्हारीचे गुज सांगतसे जीवासी तुझ, हे अनन्य गतीचे मज आधी व्यसन. प्रेम जळा आपण पे देता लवण भुलले पंडुसुता, की आघवे तयाचे होता नलजेची ते. तैसा तू माझे आठाई राहो नेणेसीची काही, तरी आता तुझ काही गौप्य मी करू. म्हणून आघवीची गुढे जे पाऊन अति उघडे, ते गौप्य माझे चोखडे वाक्य ऐक. श्रीराम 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 श्रीराम.